News G V B Majha, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. लोहगाव धानोरी रेसिडेंट्स असोसिएशनच्या वतीने विविध मागण्यांसाठी पुणे महानगरपालिकेच्या विरोधात मनपा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन.
धानोरी और लोहेगांव की जनता ये जिंदगी कीड़े मकोड़ों जैसे जिंदगी जीने को मजबूर हुई है और इसमें बहुत सारे अनेकों कारण समझ में आते हैं. भाइयों, धानोरी लोहेगांव में जो विधायक चुना है वहां की जनता ने, वो रूलिंग पार्टी का नहीं है. वो रूलिंग पार्टी का नहीं होने के कारण शायद ऐसा लगता है इस स्थान के लोहेगांव और धानोरी के वोटर्स को ये सबक दिया जा रहा है या ऐसा कोई आदेश है प्रशासन के पास कि इस एरिया में कोई कार्य मत करो. इन शायद एक विपक्षी पार्टी का विधायक हमें चुनने की इस एरिया के लोगों को सजा दी है. पर हम ये बताएं कि हमें हमारा जो ये डी एल आर है, किसी भी राजनीतिक पार्टी से कोई हमारा ये राजनीतिक
धानोरी लोहगाव एरियातले सिटीजन्स इथं जमा झालेले आहेत. हे सगळे वेगवेगळ्या सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी आणि रहिवासी आहेत. धानोरी लोहगावमध्ये मागच्या पाच वर्षांपासून लोक जे प्रॉब्लेम फेस करतायत, रोडचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे, कुठेही फुटपाथ नाही आहेत, वाटेल तेवढा लाईट जाते, वाटेल तेवढा लाईट येते, लिफ्ट बंद पडतात, पाण्याचे S T P W T P plant बंद पडतात. त्यामुळे अन- भरपूर लोकांना भरपूर वेगळ्या प्रकारचा त्रास होतो. त्याच्यामध्ये वयस्कर लोक असतात, त्याच्यामध्ये प्रेग्नंट लेडीज असतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम सहन करावं लागतात. रस्त्याने येताना रस्ता दिसतच नाहीये, त्याच्यामध्ये फक्त खड्डे आहेत. रस्ता कधी झाला मागच्या काही काळामध्ये कोणाला त्याच्याबद्दल काही कल्पना नाहीये. भरपूर ऍप्लिकेशन दिले गेले, भरपूर फॉलोअप केला गेला, वेगवेगळ्या सिटीजन्सनी वेगवेगळ्या प्रकारे गव्हर्नमेंटला अप्रोच केला की आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला. पण सरकारकडनं काही लक्ष दिले गेलेले नाहीये, अधिकाऱ्यांकडनं काही लक्ष दिले गेलेले नाही आहे. फक्त आम्हाला आश्वासन मिळाले आहेत की आम्ही बघू, आम्ही करू. त्यामुळे लोकांना आता काही ऑप्शन राहिलेलं नाही की त्यांना आता रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. याच्या आधी एक आंदोलन झालेलं आहे धानोरी लोहगावमध्ये, त्याच्यामध्ये शेकडो लोकांनी पार्टिसिपेट केलं होतं. आणि आता धानोरी लोहगाव रेसिडेन्स असोसिएशन तर्फे परत आम्ही कॉर्पोरेशनमध्ये आलेलो आहोत, कमिशनर साहेबांना भेटणार आहोत, अधिकाऱ्यांना भेटणार आहोत की आमच्या मागण्यांकडे लक्ष द्या. हजारो लोकांची लाईफ तिकडे खराब होतीये, खूप ऍक्सिडेंट्स होत आहेत, पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्र- समस्यांना लोकांना फेस करावं लागतंय. आता खूप इम्पॉर्टंट आहे की गव्हर्नमेंटने याच्यामध्ये लक्ष घालावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. धन्यवाद.